त्यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक जात आहे भैरवनाथ नागशेत संघाला. एक जबरदस्त खेळी नागशेत संघाच्या माध्यमातून केली गेली. या ठिकाणी चषक दिलं जात आहे सुधीरजी नेमाने व अजित सागळे आणि रोख रक्कम 10,000 चंद्रकांत बेलोसे यांच्या माध्यमातून दिलं जात आहे. तदनंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी विनंती करतो ओम काळभैरव आपटवणे संघ, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. रोख रक्कम 10,000 सन्माननीय सरपंच ग्रुपग्रामपंचायत शिवे रोहिदास साजेकर आणि चषक दिले जाते जय गणेश दळवी, प्रवीण बामणे आणि धनंजय खाडे यांच्या माध्यमातून. आपटवणे संघ या. त्यानंतर आपण द्वितीय क्रमांकाच्या पारितोषिकाकडे वळत आहोत आणि शेवटपर्यंत कडवी झुंज देऊन शेवटच्या चढाईमध्ये मात्र निसटत्या पराभवाला सामोरं जावं लागलं ते म्हणजे झाप संघाला. आपल्यासाठी इतकं सांगेल की जिंकता जिंकता हरलो, या हरल्याची मला खंत नाही. अहो पुन्हा उठेन आणि पुन्हा लढेन, कारण शांत बसायला मी काही संत नाही. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी विनंती करतो नाथ भैरव झाप संघ, please come on the stage and collect your prize. रोख रक्कम 15,000 रुपये ओंकारजी साजेकर यांच्या माध्यमातून आणि आकर्षक चषक राकेश तोरवे आणि अभिकांत साळुंके यांच्या माध्यमातून.
जबरदस्त परफॉर्मन्स नाथ भैरव जाप संघ. आपल्या रणझुंजार खेळीने रसिक प्रेक्षकांचे मन त्या संघाने जिंकले. तो संघ आहे नाथ भैरव जाप संघ. धन्यवाद जाप संघ. या ठिकाणी पुढील किताब एक सामनावीर सर्वोत्कृष्ट खेळाडू श्री जय गणेश दशरथ दळवीस, अध्यक्ष स्वराज्य युवा संघटना बारजे यांच्याकडून सायकल आणि सामनावीर आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून ज्या खेळाडूला किताब जातोय तो इंजर्ड होता, त्याला लागलं पण तो मागे हटला नाही, तो खचला नाही, तो रडला नाही. असा योद्धा चिवे संघाचा वन अँड ओनली कोण असेल? अमर ठाकूर. आजचा सामनावीर ठरतोय, सर्वोत्कृष्ट खेळाडू, जबरदस्त performance by Amar Thakur, one and only Amar Thakur. आजचा सामनावीर आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू. जोरदार टाळ्या अमरच्या खेळीसाठी होऊन जाऊ द्या. लय भारी परफॉर्मन्स. पुढील वैयक्तिक बक्षीस आदित्य ठाकूर आपलं वैयक्तिक कॅश प्राईज या ठिकाणी येऊन घ्यायचं आहे. आदित्य जंगम, ठीक आहे. ज्या संघानं रसिक प्रेक्षकांची मनं जिंकली आणि आपला रणझुंजार खेळीनं अवघ्या या ठाणे जिल्ह्यामध्ये येऊन आपला दबदबा आणि दरारा तयार केला तो संघ आहे प्रथम क्रमांकाचा मानकरी संघ श्री वैकुंठवासी द्रौपदी पांडुरंग यादव यांच्या स्मरणार्थ श्री ज्ञानेश्वर नारायण यादव यांच्याकडून 21,000 रुपये, श्री प्रकाश शेळकर व सुनील तिडके यांच्याकडून आकर्षक चषक आणि प्रथम संघाचा मानकरी संघ आहे स्वयंभू हनुमान चिवे संघ. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या व्यासपीठावरती येऊन आपले चषक या सन्मानाने स्वीकारायचा आहे.
कृपेची माऊली हो. बल्लाळेश्वर गणपतीची सोबत आमच्या सावली हो, सोबत आमच्या सावली हो, सोबत आमच्या सावली हो. रखुमाई ठोक हिशोब चोख, एंट्री आमची ती आहे बाय. रखुमाई ठोक हिशोब चोख, एंट्री आमची ती आहे बाय. खेळ कबड्डी सामना दमदार होणार हाय. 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 एका एक पठ्ठ्या डेरिंग बाज मनावर करतोय साऱ्यांच्या राज. एका एक पठ्ठ्या डेरिंग बाज मनावर करतोय साऱ्यांच्या राज. रायगडचा भूषण हाय, रायगडचा भूषण हाय. खेळ कबड्डी सामना दमदार होणार हाय. खेळ कबड्डी सामना.